नमस्कार, मी स्वप्नील सोनवणे, अ, जैन हिल्स येथे अ, फ्युचर फार्मिंग या सेक्शनमध्ये सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. तर अ, जसं की आपण बघू शकतात आता की अ, आपली जी पॉप्युलेशन, जनसंख्या आहे, जी दिवसेंदिवस वाढत आहे, तर अ, आपले जे शेतजमिनी आहेत त्या कमी होत चालल्या आहेत. तर मग अ, त्याच्यावरती आपले जे फार्मिंग कॅटेगरीमधले जे फार्मर्स आहेत, म्हणजे आपले जे शेतकरी आहेत किंवा जे नॉन फार्मिंग कॅटेगरीमधले आहेत, की म्हणजे ज्यांना शेती करण्याची ओढ आहे पण अ, त्यांच्याकडे जमिनी नाहीत किंवा मग कमी जागा आहे असे शेतकरी, तर अ, मग ते कशा प्रकारची शेती करू शकतील? तर मग त्याच्यासाठी आपण अ, उपाय केलेला आहे. म्हणजे आपण एक अ, नवीन अ, आपल्याकडे सेक्शन आहे, म्हणजे ऑलमोस्ट जुनंच आहे ते, की फ्युचर फार्मिंग म्हणून. तर त्यामध्ये जे आहे आपण अ, मातीविना शेती हा कॉन्सेप्ट तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की आपण या ठिकाणी हायड्रोपॉनिक, त्याच्यानंतर एरोपॉनिक, व्हर्टिकल फार्मिंग यासारखे सेक्शन्स तयार करून आपण अ, शेतीही करतो आहे. तर त्याच्यात तुम्ही प्रामुख्याने आपण जे काही आता हे सेक्शन तयार केलं आहे त्यात आपण मातीचा उपयोग न करता फक्त सॉइलेस मीडिया आणि पाणी याचा वापर करून आपण ही शेती तयार केलेली आहे. त्याच्यात तुम्ही मागे माझ्या मागे बघू शकतात आता व्हर्टिकल फार्मिंग, त्यानंतर पुढे हायड्रोपॉनिक सेक्शन आहे, तसंच सॉइललेस सेक्शनही आहे. सगळ्या ठिकाणी आपण मातीचा वापर केलेला नाही. तर <clears throat> आता जे भविष्य आहे आपलं ते आपण बघतोय, जेणेकरून काय तर येणाऱ्या काळात ज्या जमिनी कमी होणार आहेत, तर जमिनी कमी झाल्यानंतर आपण या प्रकारचे स्ट्रक्चर्स रेडी करून यासारखी शेती आपण करू शकू. तर अ, आपले जे शेतकरी बंधू जे आहेत किंवा जे नॉन फार्मिंग कॅटेगरीमधले शेतकरी आहेत, तर ते या प्रकारची शेती पुढे भविष्यात करू शकतील.